पाताळेश्वरचा दीपोत्सव होतोय, किती दिवे लावण्यात आलेले आहेत, संकल्पना कधीपासून सुरू करण्यात आलेली होती आणि आजचं औचित्य का?
या दीपोत्सवाला एक ऐतिहासिक परंपरा आहे, परंतु पाताळेश्वर मंदिर उत्सव समिती या समितीच्या वतीने या सर्व परिसरामध्ये सुमारे एक लक्ष दिवे हे अनेकांच्या सहकार्याने प्रज्वलित होत असतात. पाताळेश्वर मंदिर उत्सव समिती ही मिलिंद भाऊ एकबोटे आणि त्यांचे सर्व सहकारी कार्यकर्ते यांच्या सहकार्याने स्थापन झालेली आहे. त्याचबरोबर या ठिकाणी दर्शनाला येणारे जे भाविक आहेत ते देखील दीप प्रज्वलनामध्ये सहभागी होतात. गेले वीस वर्षाहून अधिक काळ आपण या दीप प्रज्वलनाच्या सोहळ्यामध्ये दिवंगत आणि शहीद आणि बेपत्ता सैनिकांच्या कुटुंबियांना सुद्धा, वीर माता वीर पत्नी यांना सुद्धा या दीप प्रज्वलनामध्ये सहभागी करून घेत असतो. कोणतेही सणवार साजरे करत असताना देशाची सुरक्षा आणि सीमा ही ज्यांच्यामुळे सुरक्षित आहे त्या सैनिकांचं कृतज्ञतापूर्वक स्मरण हे होणं आवश्यक आहे. आज या ठिकाणी सात बेपत्ता आणि शहीद जवानांच्या वीरपत्नींना आपण आवर्जून आमंत्रित केलं होतं, त्यांच्या त्यांनाच शिवपूजेचा मान आपण दिला आणि त्याचबरोबर हा दीप प्रज्वलनाचा जो सोहळा आहे त्याचा प्रारंभ सुद्धा आपण त्यांच्या हस्तेच केलेला आहे. ऐतिहासिक असं हे पाताळेश्वर मंदिर म्हणजे पुणे शहराच्या विकासाची एक पाऊल वाट आहे. आधी कळस मग पाया या पद्धतीप्रमाणे जसं वेरूळचं मंदिर हे व-, वरून खाली असं खडकात कोरत गेलेले आहेत, त्याच पद्धतीने ऐतिहासिक असं हे पाताळेश्वर मंदिर हे खडकात वरून कोरलेलं असं आहे. त्यामुळे अनेकांना, स्थानिक लोकांना सुद्धा याची माहिती नाही.
आपली संस्कृती आपण कृषी प्रधान संस्कृती म्हणतो. या संस्कृतीमधले सर्व सणवार हे निसर्गाबद्दल कृतज्ञता व्यक्त करणारे आणि माणसा माणसामधले नातेसंबंध दृढ करणारे असतात. आज या ठिकाणी ऐतिहासिक असा हा पौराणिक सण साजरा करताना आपल्या सीमारक्षक जवानांची कृतज्ञतापूर्वक आठवण आपण पुणेकरांनी ठेवली आहे. ही एक अत्यंत महत्वाची गोष्ट मला वाटते. धन्यवाद. जय हिंद.